मग इथं त्यांचा तो मेंढवाडा होता इथं.
बर.
तर ते घुसळ खांब होता, जे आपण ताक लोणी बनवतो त्याचा तो घुसळ खांब होता. त्या घुसळ खांबाला पालवी फुटली आणि त्या पालवीच्या रूपात त्याच्यातून भंडार पडला. ते स्वयंभू तरटीचं मंदिर आहे ते स्वयंभू. मग ते झाडा.
नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आम्ही आलेलो आहोत खंडोबाची नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या मलवडी या गावी. मलवडी हे गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये मानगंगा नदीकाठी दहिवडीपासून 12 किलोमीटर अंतरावरती वसलेलं आहे. जुन्या काळी या ठिकाणी dhangar वस्ती होती, ती मल्लेवाडी म्हणून ओळखली जाई. इसवी सन 1400च्या सुमारास सरदार घाडगे यांनी येथे गाव वसविले व मल्लेवाडीचे नाव मलवडी असं रूढ झालं. जुन्या काळामध्ये संपूर्ण गावाला असलेला नगरकोट आता ढासळला आहे. गाडी रस्ता हा थेट मंदिराचे महाद्वारात पोहोचतो. पूर्व महाद्वार हे जुने मुख्य महाद्वार असून या महाद्वारासमोर बगाडाचा चौथरा आहे. मंदिराचे प्राकार हे मोठे असून त्यास चौबाजूस 4 दरवाजे आहेत.
थांबा थांबा की काका, थांबा.
मूळ मंदिराचे दक्षिण बाजूस मंदिराचे गर्भगृहाचे बाहेरील बाजूने खेटूनच हे तरटीचं झाड आहे. या झाडास खेटूनच एक पूर्वाभिमुख छोटी घुमटी आहे. या घुमटीमध्ये उत्तर बाजूस तरटीच्या झाडाच्या खोडाजवळच दक्षिणाभिमुख khandoba व म्हाळसा यांच्या दगडी मूर्ती आहेत. हेच येथील खंडोबाचे अध्यस्थान होय. ताक काढण्याच्या घुसळखांबापासून या तरटीच्या झाडाची निर्मिती झाली अशा पद्धतीची आख्यायिका आम्हाला ऐकायला मिळते. आणि हेच खंडोबाचं मुख्य स्थान. जोपर्यंत या तरटीच्या झाडाला पालवी आहे तोपर्यंत या ठिकाणी देवाचं अस्तित्व आहे अशी ग्रामस्थांची धारणा आहे. हे आहे तरटीच्या मुख्य स्थानाचं गर्भगृह आणि आतमध्ये आहेत श्री khanderaya आणि म्हाळसादेवी यांच्या दक्षिणाभिमुख असलेल्या दगडी मूर्ती. तरटीच्या झाडाच्या मुळाशी खेटूनच या मूर्ती स्थापन झालेल्या आहेत. आणि हे आहे खंडोबाचं मुख्य स्थान. समोरच या ठिकाणी नंदीची दगडी मूर्ती आढळते. येथे मार्गशीर्ष शुद्ध एकादशीस देव प्रकट झाल्याची आख्यायिका आहे. इथला एक dhangar नळदुर्ग येथील खंडोबाचा निस्सीम भक्त होता. वृद्धापकाळामुळे त्याला तिथपर्यंत जाणे शक्य नव्हतं. खंडोबाने या धनगराला दृष्टांत दिला की तुझ्या भक्तीला प्रसन्न होऊन मी इथं वास्तव्यास येत आहे. तुझ्या घरामध्ये असलेल्या तरटीच्या घुसळखांबाला पालवी फुटेल आणि तिथेच माझं वास्तव्य आहे. धनगराला ज्याप्रमाणे दृष्टांत दिला त्याप्रमाणे देव त्या ठिकाणी वास्तव्यास आले. ज्या तरटीच्या झाडामध्ये देवाचं वास्तव्य आहे ते तरटीचं झाड अजूनही या ठिकाणी आहे. याच घुमटीमध्ये khandoba आणि कालभैरव यांच्या देखील मूर्ती आहेत. असं हे खंडोबाचं स्वयंभू असं तरटीचं स्थान आहे. येथे येणारा प्रत्येक भाविक सर्वप्रथम दर्शन घेण्यासाठी या छोट्या घुमटीमध्ये जातो. या घुमटीच्या दक्षिण बाजूला पूर्वाभिमुख अशी दुसरी एक छोटीशी घुमटी आहे. मंडप आणि गर्भगृह अशी या घुमटीची रचना आहे. मंडपामध्ये नंदी तर गर्भगृहामध्ये शिवलिंग आहे. हे मंदिर तरटेश्वराचे शिवमंदिर म्हणून ओळखले जाते. आतमध्ये पाहिलं तर आपल्याला नंदीची दगडी मूर्ती तसेच गर्भगृहामध्ये शिवलिंग स्थापन केलेले दिसून येते. गर्भगृहामध्ये प्रवेश करताना वरती एक गणपतीची सुंदर मूर्ती, धातूची मूर्ती आपल्याला दिसते. तरटेश्वराच्या घुमटीमध्ये असणारं शिवलिंग हे अशा प्रकारचं आहे. मंदिराच्या पूर्व महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर उत्तर बाजूस ओबडधोबड चौथरा असून त्याला विसावा असं म्हणतात. उत्सव काळामध्ये देवाच्या छबीना या ठिकाणी विसावतो. आहे मंदिराचा चौथरा. या चौथऱ्यावर आहे कासवाची धातूची प्रतिमा आणि समोरच आहे मंदिराच्या गर्भगृहाचा दरवाजा. वरील बाजूला आपणास काही फोटो लावलेले दिसत आहेत.
शेजारी दानपेटी देखील आहे आणि हा या ठिकाणी देवस्थानच्या ट्रस्टचा बोर्ड दिसतोय आणि समोर आहे नंदीची मूर्ती. मंदिरासमोरील दगडी मेघडंबरीमध्ये ची मूर्ती आहे. जुन्या काळी तेथे नंदीची मूर्ती असल्याचं सांगितलं जातं. ही मेघडंबरी आता मंदिराच्या लाकडी मंडपामध्ये सामावलेली आहे. पुढे लागतो तो लाकडी मंडप. या मंडपाच्या कामावरून हा पेशवेकालीन असल्याचे समजते. मंडपाच्या पुढे मंदिराचा मुख्य दगडी मंडप लागतो. या मंदिराचे बांधकाम हे सरदार घाडगे यांनी केल्याचे सांगितले जाते.
ह्या ज्या श्रीच्या मूर्ती आहेत त्या फक्त पंचमिश्र धातूपासून, म्हणजे सर्व मिश्र धातू जे आहेत पाच, त्याच्यापासून ही बनवलेल्या ह्या मूर्ती आहेत.
मंडपात सुरुवातीस अश्वारूढ खंडोबाची मूर्ती आहे.
आणि ही मूर्ती काही पाषाणाची मूर्ती नाही, फक्त मिश्र धातू सर्व ते हे करून कुठून बनवलेली मूर्ती आहे, मेणाची मूर्ती.
khandoba व म्हाळसादेवी यांच्या या दगडी मूर्ती असून समोरच लिंग देखील आहेत.
आणि जी स्वयंभू जी लिंग आहेत, ही लिंग ही मूळ ठिकाणी प्रगट झालेली स्वयंभू लिंग. ही तरटीच्या झाडाखाली जी उगम लिंग प्रगट झाली त्या लिंगाची स्थापना, लिंग हेच मेन इथलं मूर्तीचं स्थान आहे आणि समोर फक्त मूर्ती आहे.
मंदिर निर्मितीनंतर गर्भगृहात बसवलेल्या याच त्या मूळ मूर्ती आहेत.
आणि या ठिकाणी आपल्याला श्रींची गादी दिसतीये.
गर्भगृहाच्या दरवाजाच्या उत्तर बाजूस देवाचा पलंग आहे.
ही निवासस्थान ते तर आत मूर्ती ही बसल्यानंतर बाहेरनं बी निवासस्थान डबल झालं, सगळं तुम्हाला
निवासस्थान
पूर्वाभिमुख
डबल
नाही का म्हणलं डबल डबल विधी सर्व खंडोबाचा.
गर्भगृहाच्या दरवाजासमोर वास्तू बांधकामशास्त्राचा भंग करणारा एक खांब उभा आहे. कधी काळी मंडपास निर्माण झालेला धोका टाळण्यासाठी तो उभारण्यात आला असावा. आता मात्र हा खांब पितळी पत्र्याने मढवण्यात आलेला आहे आणि यावर लोखंडी लंगर अडकविण्यात आलेले आहेत. हे लंगर उत्सवाच्या वेळी वापरण्यात येतात. जागरण गोंधळाच्या वेळी या लंगरांना विशेष स्थान असते. मंदिराच्या उत्तर बाजूस एक चौथरा आणि खांब असून त्या ठिकाणी उत्सवाच्या वेळी हा लंगर तोडला जातो. पुढे लागतं ते मंदिराचं मुख्य गर्भगृह, जे पूर्वाभिमुख आहे. गर्भगृहामध्ये मधोमध एका उंच चौथऱ्यावरती श्री khanderaya आणि म्हाळसादेवी यांच्या दगडी प्रतिमा आहेत, ज्या पूर्वाभिमुख आहेत.
प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये सुंदर अशी सजावट केलेली आहे श्रींच्या मूर्तीची. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्या सर्वांना श्रींचं दर्शन घडवते.
कोण? मीच सांगायला मी जाऊन येते घरी.
हो.
आज रात्री 9 वाजता श्री khandoba आणि म्हाळसादेवी यांच्या हळदी समारंभ या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानिमित्तानं सुंदर सजावट केलेली दिसते आपल्याला. ठिकाणी गर्दी पण होताना दिसतेय. दर्शनासाठी आलेले आहेत बरेच लोक. आपण असंच आतमध्ये जाऊया.
बाथरूमला जाऊन यायचं आणि म्हटलं येऊन आपलं ते रांगोळीच्या नादाला करून टाकाय. ठेवते ना त्यांचं सगळं.
या आहेत श्री khanderaya आणि म्हाळसादेवी यांच्या गर्भगृहातील मूर्ती.
हो.
उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सुंदर सजावट केलेली आपल्याला दिसून येते. श्रींचा rathoutsav जवळ आल्याने ह्या सर्व तयारी चालू आहे. 2 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 9:15 वाजता पार पडणार होता श्रींचा हळदी समारंभ. तर आपण पाहत असाल की आज संध्याकाळी 9 वाजता श्रींच्या हळदी आहेत आणि त्या हळदीच्या निमित्तानं सुंदर डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि फुलांचा सडा टाकलेला आहे. आजूबाजूला भरपूर भाविक आलेले आहेत जे आपल्याला दर्शनासाठी इथं उपस्थित आहेत. आणि आज संध्याकाळी देखील खूप गर्दी या ठिकाणी होईल. जर मला शक्य झालं तर ते सगळं तुम्हाला मी ब्लॉगच्या निमित्तानं दाखवायचा प्रयत्न करेन, जेणेकरून कशा पद्धतीनं आमच्या ग्रामदैवताची yatra असते आणि कशा पद्धतीनं हा rathoutsav पार पाडला जातो, सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं कशा पद्धतीने या सगळ्याचं नियोजन केलं जातं, हे सगळं मी तुम्हाला आमच्या ब्लॉगच्या निमित्तानं दाखवणार आहोत. तर तुम्ही आमच्यासोबत जोडलेले राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. या ठिकाणी आम्हाला भेटले या मंदिराचे मुख्य पुजारी आणि त्यांच्याकडून आम्ही जाणून घेतली मंदिराबद्दलची अधिक माहिती. हे आहेत आपल्या मंदिराचे श्रींचे पुजारी. तर आता आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊयात. ते आपल्याला या मंदिराबद्दल जी काही माहिती आहे ती सांगतील आणि या चॅनलच्या निमित्तानं मी आपल्यापर्यंत ती पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. तर काका, आपल्याला काय माहिती आहे या मंदिराबद्दल, तर ते आमच्या दर्शकांना सांगा.
मंदिरामध्ये म्हणजे आता यात्रेचा उत्सव आलेला आहे. आज 2 तारखेला देवा म्हणजे श्रींच्या हळदी लागणार. त्याच्यानंतर 5 दिवसांनी देवाचे लग्नाचा उत्सव असतो. त्याच्यानंतर 5 दिवसांनी देवाचा rathoutsav असतो श्रींचा. त्याच्या 5 दिवस तर हळदीचा उत्सव हा आपण जसं आपलं जसं लग्न असतं त्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं त्यांची हळद लावली जाते.
पारंपरिक.
बर.
आणि हळद लागल्यानंतर जसे जुनी जुनी पद्धत होती की 5 दिवस हळदीचा कार्यक्रम चालायचा.
किंवा 5 दिवस लग्नाचा कार्यक्रम चालायचा. तर त्या पद्धतीनं आज पण तेच चालू आहे की हळद लागते, त्याच्यानंतर 5 दिवसांनी लग्न, त्याच्यानंतर 5 दिवसांनी वरात. स्त्रीचे रथातून मिरवणूक म्हणजे ही वरात आली. आणि त्याच्यानंतर 5 दिवसांनी पाखांडणी. पाखांडणी म्हणजे पूर्ण मंदिर साफ करून स्वच्छ केले जाते. मग पाखांडणी झाल्यानंतर यात्रेची
या यात्रेची सांगता,
रथोत्सवाची
सांगता होते.
यात्रेची सांगता.
सांगता होते.
हां, यात्रेची सांगता होते.
अच्छा.
आणि या आता हा देव कसा इथं आला याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती, जे आम्हाला आमच्या वाडवडिलांनी सांगितलं किंवा जे आमच्या कानावर आलं त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला सांगणार की मल्लू नावाचे dhangar येत होते.
हां, हां.
तर ते देवाच्या भक्तीसाठी इथून नळदुर्गाला जायचे.
बर.
नळ हातामध्ये बेलपत्र, तरटीचं पान आणि तोंडामध्ये पाणी असं हे करत नळदुर्गाला जायचे.
हं, हं.
तर त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन खंडोबांनी वर मागण्यासाठी सांगितलं त्यांना. तर मग त्यांनी वर मागितलं की मला शक्य नाही तिथं येणं, तुम्ही इथं आला तर अतिउत्तम होईल. मग त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन देव त्यांच्याबरोबर इथं आले. आणि तो दिवस होता मोक्षदा एकादशी.
मेंढवाडा संख्या.
मग इथं त्यांचा तो मेंढवाडा होता इथं.
बर.
तर ते घुसळ खांब होता, जे आपण ताक लोणी बनवतो त्याचा तो घुसळ खांब होता. त्या घुसळ खांबाला पालवी फुटली आणि त्या पालवीच्या रूपातून त्याच्यातून भंडार पडला. ते स्वयंभू तरटीचं मंदिर आहे ते स्वयंभू. मग ते झाडाला जी पालवी फुटली म्हणजे आजही तुम्ही त्या झाडाला हिरवी पालवी आहे म्हणजे तुम्ही देवाचं अस्तित्व आहे. जोपर्यंत तुमचे ते झाड आणि हिरवी पालवी आहे तोपर्यंत ते देवाचं अस्तित्व आहे इथं. आणि तो दिवस होता मोक्षदा एकादशीचा. त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आनंदाच्या भरात.
आणि तिथून पुढे
अशी आख्या. आणि या ज्या मूर्ती आहेत ह्या मूर्ती गावाने नंतर प्रतिष्ठापना केलेल्या मूर्ती आहेत. ज्या बाहेरच्या मूर्ती आहेत त्या पहिल्या इथं होत्या. मग ज्यावेळेस अफजलखान स्वराज्यावर चालून आले त्यावेळेस शिंगणापूर मार्गे असेच वायला गेले. त्यावेळेला त्यांनी इथं ज्या मूर्ती होत्या आतमधल्या त्या मूर्ती राजाने लपवल्या. लपवल्यानंतर आता इथं हे जे सिंहासन होतं हे खालीच राहिलं. मग हे सिंहासन खाली हे करण्यासाठी ग्रामस्थांनी ह्या मूर्ती नवीन प्रतिष्ठापना केली त्याची आणि याची आरती चालू केली त्यांनी. आरती चालू झाली की तिकडं जिथं लपवले त्या मूर्ती तिथं ढोल वाजायचा, घंटानाद व्हायचा किंवा ढोल वाजायचा.
या विहिरीत
मग त्याचा विहिरीत मग ते दृष्टांत झाला त्याचा. दृष्टांत झाल्यानंतर मग त्या मूर्ती काढून आणल्या. तिथून घेऊन आल्यानंतर मग त्याला कुठं सिंहासन द्यायचं तर मग ते बाहेर सिंहासन दिलेलं आहे. अशामुळे ह्या डबल मूर्ती झालेल्या आहेत तिथं मलवडीमध्ये.
डबल डबल विधी.
अच्छा.
आणि स्वयंभू तरटीचं एकच होते. स्वयंभू बोललं तर तरटीचं एकच मूळ.
अशा प्रकारे या मलवडीच्या खंडोबाची आख्यायिका आहे.
म्हणजे pali jejuri इतकंच हे देखील स्थान तितकंच महत्वाचं.
हो, इथं हळदी लागत्या देवाच्या, पालीला लग्न आणि jejuri ला वरात आणि काळजला काकणं बाशिंग सोडलेले.
हं. अच्छा.
इथं हळद आहे,
अच्छा. म्हणजे सुरुवात इथून होते.
इथं हळद लागते. हा, तुम्हाला पालीला हळद लागत नाही.
हळदीचा मान इथं आहे मलवडी.
तुम्हाला jejuri मध्ये देवाची हळद किंवा लग्न लागत नाही. jejuri ला फक्त वरातच निघते.
अच्छा.
हा, पालीला लग्नच लागते, हळद कधीच लागत नाही.
पालीत लग्न सोहळा
म्हणजे चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी.
नाही नाही, चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी
लग्नाच्या चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी लग्न असते
हं,
हिथला म्हणजे
आणि चंपाषष्ठीच्या
हं, हं.
पारंपरिक ती
दिवशी तुम्ही भरीत रोडगे आणि तळी उचलणे, हा तर हा कार्यक्रम असतो.
अच्छा. अच्छा.
तळी उचलायची आणि भरत रोडग्यावर तुम्ही जो उपास पकडलेला आहे
हं.
5 दिवस.
तो सोडायचा. हळदीपासून देवाचं नवरात्र चालू होतं, ते नवरात्र तुम्हाला चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी ते लग्न.
अच्छा. तळी उचलणं ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे. khandoba म्हटलं की तळी उचलणं दोन अविभाज्य भाग आहेत ह्या देवाचे म्हणता येईल आपल्याला.
हो.
तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला. म्हणजे तळी उचलणं म्हणजे काय?
तळी उचलणे म्हणजे भंडारवाटी घेणे देवाची आणि आपल्या जे घरी असतं मंदिर त्याच्या पुढे एका ताटामध्ये तुम्ही 5 पानाचे विडे, 5 पानाच्या विड्यामध्ये भंडारवाटी ठेवायची आणि सदानंदाचा येळकोट सदानंद असं 3 वेळा बोलून उचलायचे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही टोपी खाली ठेवायची, जे काय 5 मुलं घ्यायची, 5 मुलांना उचलायला लावायचे ते आणि त्यांना ते भंडारा लावायचा आणि तो विडा आणि त्याच्यावर भरीत रोडग्याचं जे आपण बनवतो तो ठेवायचा आणि तो 5 मुलांना द्यायचा आणि परत एकदा सदानंदाचा ती टोपी खाली काढून घ्यायची, डोक्यात घालायची आणि सदानंदाचा येळकोट असे 3 वेळा बोलून तळी हा कार्यक्रम करायचा.
अच्छा. म्हणजे देवाच्या नावाचा जयघोष करून ते सगळं केलं जातं.
हो, जयघोष करायचा देवाचा.
आणि वाघ्या मुरळींच्या पण एक फार महत्त्वाचं या बाबतीत रोल असतो. तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे रोल म्हणजे ते फक्त जागरण म्हणजे ज्या देवाचा जे जागर असतो ते ते करतात वाघ्यामुरळी.
हं. अच्छा.
हां.
हे आहेत श्रींचे दुसरे पुजारी. यांना भेटून आम्ही विचारले काही आणखीन प्रश्न आणि जाणून घेतली मंदिराबद्दलची अधिक ती माहिती. हा काका, आम्हाला माहिती सांगा जरा आमच्या दर्शकांना, तुम्हाला ज्या आख्यायिका ऐकल्या आहेत तुम्ही तुमच्या आई वडिलांकडून किंवा जुन्या लोकांकडून, तर आमच्या दर्शकांना थोडी माहिती द्या त्याच्याबद्दल.
मलवडी हे गाव मूळ राजाचं असून ती राजा हा खंडोबाचा भक्त होता पहिला. तर त्या राजाच्या भक्ती ज्या वेळेला राजानं सेवा इथं करत असताना, आता ह्यांना सांगितलेलं पुढली व्याख्याता सांगतो. राजानं पुढे सेवा करत असताना ज्या वेळेला की राजा इथं सेवेला बसल्यानंतर खंडोबाच्या त्याच्या राजवाड्यावर स्वारी झाली आणि त्याचा एकुलता एक मुलगा होता, तो त्यात संपला. तर राजानं एकच त्याग काय केला की बाबा काय नाही, तुझी मी सेवा करत असून माझा तुम्ही नष्टवंत केला तर आता मला ठेवूनच तुम्हाला करायचे आहे काय. म्हणून ते पूर्वजांनी काय सांगितलं की बाबा ही मूर्ती रागात राजाने उपसली आणि इथं पाठीमागं बोराटीचा चेप लावून विहिरीत नेऊन जाता जाता टाकली आणि राजा इथून निघून गेला. कुठं? ती पाक सोलापूरच्या खाली गेल्यानंतर मंदिरात मूर्ती नाही. आता आता करायचं काय? म्हणून ही गावातील ग्रामस्थ गावकरी सर्व लोक आली जमली, त्यांनी फक्त ही कारंज्या गावावरून ही मूर्ती आणली तयार आणि त्याची स्थापना केली. आणि इथं नेहमीप्रमाणे जशी पूर्वीप्रमाणे जशी आरती पूजा चालते तशी आरती पूजा चालू झाल्यानंतर इथं आरती चालू झाली की ज्या विहिरीत मूर्ती होत्या त्या विहिरीत घाट्या ढोल वाजू लागल्या आणि तिथं शेजारी माळ्याची वस्ती होती. तिथल्या माळ्याची वस्ती असताना ती माळी लोक म्हणायची रोज म्हणजे ह्या विहिरीत आपल्या वस्तीपाशी काय वाजते, म्हणून तिथं जाऊन कानोसा घेतला. कानोसा घेतल्यानंतर त्या विहिरीत ढोल गाठ्या वाजू लागल्या. आणि मग त्यांनी गावात येऊन सांगितलं असं ना असं की बाबा ह्या विहिरीत असं ना असा चमत्कार आहे. मग त्या विहिरीतनं मूर्ती काढून आणल्या. काढून आणल्यानंतर आता पुन्हा स्थापना केलेली मूर्ती काढायची कशी, म्हणून त्यांनी शेवट बाहेर सिंहासन केलं आणि ती मूर्ती बाहेर बसवली. आणि म्हणून हा मलवडी तीर्थक्षेत्रातच फक्त 12 ठाणापैकी फक्त 2 डबल विधी केला जातो फक्त ह्या मलवडी तीर्थक्षेत्रालाच. लग्न डबल, हळदी डबल, सगळं डबल आहे. इथपर्यंत हे आमची
काका, आम्हाला चंपाषष्ठीचं महत्त्व दर्शकांना थोडं समजून सांगा की चंपाषष्ठीचा दिवस एवढा महत्त्वाचा का असतो?
चंपाषष्ठी दिवस असा महत्त्वाचा आहे, ज्या वेळेला शंकर पार्वती त्यांनी
मणी मारला.
भोळेपणाच्या
आहारी जाऊन.
आरी जाऊन दैत्या मलुमल्ल दैत्याला जे वर दिला होता ते वर दिल्यानंतर ते दैत्य मारल्यानंतर शेवट ज्यानं देवानं वर दिला तर देवावरच कोपला. तर ती कोपल्यानंतर मग म्हाळसादेवीने काय सांगितलं की आता तुम्हाला ह्या अवतारात त्याला वध करता येत नाही, कोणत्या शंकर अवतारात तुम्हाला वर दिलाय तुम्ही, तर तुम्हाला त्याला मारता येणार नाही, तर तुम्हाला हे अवतार कार्य संपून तुम्हाला शंकराचा अवतार संपून खंडेरायाचा अवतार घ्यावा तेव्हा तुमच्या हातनं मरण त्यांना मिळेल.
हं. हं.
तर पार्वतीनं सांगितलं मी मुरळीचा नर्तिकेचा अवतार घेते, म्हणजे रूप धारण करते. मग तिनं मुरळीचं रूप धारण करून ती नाचकाम करत तिनं त्यातलाच हात असा डोक्यावर बी घेतला.
आणि त्यावेळेला त्या दैत्याचा वर हात वर केल्यानंतर त्या दैत्याचा वर हात वर केला की त्या दैत्याचा वध झाला. म्हणून तो दिवस हा चंपाषष्ठीचा मानला जातो. आणि त्या चंपाषष्ठीच्या वरा ह्याच्याकरताच ही वांग भरीत भाकरी जी नैवेद्य केला जातो ती देवाचा वांग भरताचा नैवेद्य आणि दैत्याचा बोकडाचा नैवेद्य असतो. जे आपण म्हणतो देवाला बोकड आहे, देवाला बोकड नाही, ही दैत्याकरता मारलेल्या दैत्याकरता ती खाद्य द्यावं लागतंय. आणि हा चंपाषष्ठीचं एवढंच महत्त्व आहे. आणि तिथून पुढं मग हे खंडोबाचा अवतार कार्य, बाकी लग्न विधी, ही बाकी सगळं जे मार्ग आहे हे 12 ठाणावर प्रसार प्रत्येक ठाणावर जाईल तिथं ठाण तयार होत गेली. अशी खंडोबाची 12 ठाणे झाली. आहे
हा आहे मंदिराचा मुख्य दरवाजा. याला सजा असं म्हणतात. या मुख्य दरवाजाला देखील एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. आपण या काकांना भेटून ती जाणून घेऊया. औरंगजेब स्वराज्यावर चालून आला आणि तो स्वराज्यातील हिंदू मंदिरांवरती आक्रमण करू लागला, तेव्हा परकीय आक्रमणापासून वाचण्यासाठी या सजाची निर्मिती करण्यात आली.
की अफजल खान ज्या वेळेला इकडं देवस्थानचं उद्ध्वस्त करत निघाला, देवस्थानचं उद्ध्वस्त करत निघाल्यानंतर
आता
तिथं त्या ही त्यांच्या मशिदीऐवजी सजाचं स्वरूप बांधकाम केलेलं असल्यामुळं त्या स्वारी करणारा तो अफजल खानाला काय वाटलं की ही आपलंच मुसलमान दैवत आहे, बाहेर मुसलमान मशिदीसारखं दिसल्यामुळं तिथंच दर्शन केलं आणि तिथूनच ती निघून गेला.
अफजल.
त्यामुळं ह्या मंदिरात आत यायचा प्रश्नच आला नाही उद्ध्वस्त करण्याचा.
अच्छा, म्हणजे हे मंदिर सुरक्षित राहिलं. तर केवळ या मंदिराचं मुख्य महाद्वार जे बांधलं गेलं ते मशिदीप्रमाणे दिसत असल्यामुळं हे मंदिर सुरक्षित राहिलं. मंदिराच्या उत्तर बाजूला एक चौथरा असून त्या ठिकाणी देखील एक शिवलिंग आहे आणि याच ठिकाणी उत्सवाच्या वेळी लंगर तोडण्याचा कार्यक्रम देखील होत असतो. दरवर्षी मोक्षदा एकादशीच्या दिवशी या ठिकाणी श्रींचा rathoutsav पार पाडला जातो आणि त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी केले जातं. या रथोत्सवासाठी श्री khanderaya आणि
माता महालक्ष्मी यांचे लाकडी रथ तयार केले आहेत आणि या रथांमधून रथोत्सवाच्या वेळी श्रींची मिरवणूक काढली जाते. मला मंदिराचे काही जुने फोटो उपलब्ध झाले आहेत, ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. हा आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार, जुना आणि नवा फोटो. हे तळटेश्वराचं मंदिर आहे. सुरुवातीला आपल्याला जुना फोटो दिसतोय, बाजूलाच हा नवीन फोटो आहे जीर्णोद्धार केल्यानंतरचा. हे तरटीचं मंदिर आणि नवीन जीर्णोद्धार झालेलं मंदिर ह्याचा फोटो हा दाखवलेला आहे आपल्याला. हा मंदिराचा चौथरा आहे आणि त्याच्यावरचा मंडप. ही गर्भगृहामधील नवीन स्थापन केलेली मूर्ती, जुनी आणि नवी दोन्ही फोटो आहेत. ही श्रींची मूळ मूर्ती, जुना आणि नवीन फोटो. अशा पद्धतीने मी आपल्याला संपूर्ण khandoba मंदिराचा इतिहास या निमित्तानं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आमचा आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.